निसर्गात असंख्य कलेचे नमुने आहेत, पण त्यातील एक अद्भुत शिल्पकार म्हणजे सुगरण पक्षी. या पक्षाला इंग्रजीत Baya Weaver असे म्हणतात, तर त्याचे शास्त्रीय नाव प्लॉसियस फिलिपिनस आहे. सुगरण हा पिवळसर तपकिरी रंगाचा अतिशय सुंदर आणि कुशल घरटे विणणारा पक्षी आहे. दरवर्षी जून ते सप्टेंबर म्हणजेच पावसाळ्याच्या दिवसात तो गवताच्या काड्या, कापूस, दोरा अशा वस्तूंचा उपयोग करून बाटलीसारख्या आकाराचे आकर्षक घरटे तयार करतो. हे घरटे म्हणजे फक्त आश्रयस्थान नव्हे, तर आपल्या राणीला दिलेलं प्रेमाचं अप्रतिम सादरीकरण असतं. मादी सुगरण या देखण्या घरट्याकडे आकर्षित होऊन नराला आपला जीवनसाथी म्हणून निवडते. म्हणूनच हा आपल्या राणीला जिवंतपणी ताजमहाल बांधणारा पक्षी आहे. घरटे बांधताना मात्र नर सुगरणला प्रचंड त्रास सहन करावा लागतो. त्याच्या जबड्याला इतकी इजा होते की कधीकधी चोच मिटताही येत नाही. तरीसुद्धा तो थांबत नाही, कारण त्याचं स्वप्न, त्याची कला आणि त्याचं प्रेम या त्रासापेक्षा खूप मोठं असतं. या घरट्यांची खासियत म्हणजे त्याची रचना. पावसाचा थेंब आत जाऊ नयेत आणि सापासारखा शत्रूपासून संरक्षण व्हावे यासाठी घरट्याचे तोंड खालच्या बाजूला असते. ही निसर्गाने दिलेली अद्भुत युक्तीच आहे. सुगरण हा केवळ एक पक्षी नाही, तर तो आपल्याला शिकवतो की छोट्या हातांनाही मोठी स्वप्न विणता येतात. कष्ट, कौशल्य आणि सौंदर्य यांचा संगम झाला तर छोटंसं जीवनही मोठं होऊ शकतं. खरंच जगातला सर्वात टॉपचा इंजिनियर जर कुणाला म्हणायचं असेल तर तो म्हणजे आपला हा निसर्गदत्त शिल्पकार सुगरण पक्षी. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.